लासलगाव विद्याप्रसारक मंडळ संचलित सरस्वती माध्यमिक विद्यालय लासलगाव येथे आज गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथी निमित्ताने समता दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक महाले सर यांच्या हस्ते क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री जिरे सर, शिक्षिका माननीय सौ अत्तरदे मॅडम, तसेच Divate madam, Patil madam, Wagh madam, Jagtap madam, Deshpande madam, Bhosale madam, विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रतिमेचे पूजन करून प्रतिमेस विनम्र अभिवादन केले. तसेच विद्यालयामधील कुमारी वैष्णवी रवींद्र नेहारकर, विश्वविजय पाटील, शौर्य सचिन पाटील, कोमल शिंदे, श्रद्धा सोनवणे या विद्यार्थ्यांनी समता दिन व क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या जीवनविषयी माहिती विशद केली. विद्यालयाच्या शिक्षिका सौ भोसले मॅडम यांनी समता दिनानिमित्त माहिती दिली. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी नेहारकर या विद्यार्थिनीने केले व उपस्थितांचे आभार अत्तरदे मॅडम यांनी मानले.
महात्मा फुले हे आपल्यासाठी एक प्रेरणादायी व्यक्ती आहे. ज्या समाजात मुलींचे 12 वर्षानंतर लग्न केले जायचे व त्यांना लोक शिकवत नव्हते, तेव्हा महात्मा फुले यांनी त्यांची पत्नी सावित्रीबाईंना मातीवर कोरून लिहायला वाचायला शिकवले. त्यांनी पुण्यामध्ये भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. आज मुली इंजिनियर, पायलट, डॉक्टर या सर्व क्षेत्रात मुली मुलांना खांद्याला खांदा लावून काम करत आहे. हे सर्व शक्य झाले ते फक्त महात्मा फुले आणि त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यामुळे.
झाले. फळा फुलांनी ते सर्व बहरले, त्या फळा फुलातून आवाज आज निघतो, महात्मा फुले, महात्मा फुले. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि इथे जमलेल्या सर्व विद्यार्थी, आज मी तुम्हाला क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुली, ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ते ज्ञानदाते, ते विद्यादाते, क्रांतीसूर्य महात्मा फुले, महात्मा फुले. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा
पडलेल्या 18 विषधारी 84 असणाऱ्या अशा हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या आणि वर्गव्यवस्थेच्या चौकटीत पिडलेल्या दीनदलिताच्या ज्या महात्मा पुरुषाने उद्धार केला असे क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले त्यांच्या आज पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस, त्यांच्या प्रतिमेस प्रथमतः मी अभिवादन करतो. स्वतःच्या घरदाराचा विचार न करता संपूर्ण आयुष्य शेतकरी, कष्टकरी आणि बहुजन समाजासाठी व्यतीत करणारे वंचिताचे उद्धार करणे म्हणजे महात्मा फुले. स्त्री शिकली तर समाज सुधारायचा, स्त्री शिकली तर.
पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील.